हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली, आठ वाजलेले आहेत. तर आज आहे ना अहो काही घरी नाही आहेत, तर म्हटलं चला आज आहे ना आपलं काहीतरी आपण काम आवरू. तर अहो काल गावाकडे गेले होते ना, तर ते मुक्कामाला थांबले मग. आणि आता मी मी आज सकाळी मग थोडीशी निवांतच उठले. स जाग आली होती सहा वाजताच, पण उठायचा कंटाळा केला, म्हटलं चला आज थोडंसं निवांत आहे तर उठून निवांत, त्यामुळे सात वाजता उठले आणि आता आठ वाजले. तो सात वाजता उठल्यानंतर माझं सर्व काही आवरून घेतलं, चहा पाणी झालाय आणि म्हटलं चला आज आहे ना ते घरी नाही आहेत तर पूर्ण किचन आवरायला काढणार आहे मी आज. किचनची आपण deep cleaning म्हणतो ना, ती deep cleaning करणार आहे. तर किचनमध्ये ना खूप अशी धूळ झालेली आहे, बघू शकता तुम्ही हाताला कशी धूळ लागती. कारण कसं मध्यंतरी ना दोन तीन दिवस जे वारं होतं ना त्या वाऱ्यामुळं खूप किचनमध्ये धूळ आली आणि अशा धुळीच्याच याच्यात आहे ना काम करायचं आहे ना असं जमत नाही, नुसतं कचकच कचकच लागते हाताला, असं कशाला आपण हात आपण हात लावला की. आणि कसं पावसाळा आहे ना, चांगला पावसाळा अजून चालू व्हायचा आहे. आता जो पाऊस पडतोय तो अवकाळी पाऊस आहे आणि या पावसामुळे ना थोडीशी धूळ बसली तर म्हटलं चला आवरून घेऊ. आणि पावसाळा चालू होण्याच्या आधी ना आपण ही deep cleaning केलेली बरीच असते म्हटलं, त्यामुळे ना आज पूर्ण deep cleaning करणार, एका दिवसात सर्व काही आवरून घेण्याचा प्रयत्न करणार आहे मी. कारण कसं दुपारनंतर पाऊस येतो एक तीन नंतर, तोपर्यंत म्हटलं सगळं जेवढं आपल्याला आवरता येईल तेवढं आवरून घ्यायचं. तर आता आहे ना पटपट अशी आवरायला सुरुवात करते. बेडरूमचा दरवाजा लावून घेतला होता कारण रुई झोपलेली होती, पण ती आता उठली आहे, आवाज देतीये. तर आता मी ना तिला उठली का तिला नाश्ता वगैरे देते आणि त्यानंतर आहे ना आपलं किचन पूर्ण पटपट आपण आवरायला सुरुवात करू.
इथं सगळ्यात आधी ना मी रुईसाठी नाश्ता बनवून घेते, कारण कसं आपल्या कामाच्या नादात आहे ना मुलांना उपाशी नको ठेवायला आणि मुलांचं पोट भरलेलं असलं ना मग ते निवांत खेळतात. त्यामुळे इथं तिच्यासाठी ना मी नाश्त्याला शिरा बनवला आणि शिरा काय मी खात नाही, त्यामुळं तिला जेवढा पाहिजे तेवढाच बनवला, कारण गार झाल्यावर पण त्याची काही एवढी चव लागत नाही, त्यामुळं सकाळी नाश्त्याला लागेल तेवढा बनवला. आणि इथं माझ्या पुढच्या कामाला सुरुवात झाली. तर सर्व बरण्या वगैरे ना काढून घेतल्या आणि बरण्यांमध्ये जे डाळी कडधान्य आहे ना ते आता ओतून घेते. जे आपले स्टीलचे भांडे असतात ना ते आपण शेवटच घासतो, त्यामुळं मग त्या भांड्यांमध्ये असं ओतून घेतलं आणि नंतर मग आधी बरण्या घासून घेतल्या, नंतर परत ते भांडे रिकामे करून ते घासायला मग सोपं जातं, त्यामुळं असं ओतून घेतलं. आणि ह्या डाळी ना वाळत टाकायची काही गरज नाही आहे, कारण मी जेव्हा किराणा आणला होता ना त्यावेळेस वाळून आणि चाळून व्यवस्थित अशा निवडून भरून ठेवल्या होत्या. एकदा निवडून ठेवल्या की आपल्याला स्वयंपाकाच्या वेळेस मग त्या पटकन घेता येतात, त्यामुळे ना सर्व आधी एका भांड्यात काढून घेतल्या आणि सर्व डाळी ना एका ठिकाणी ठेवून दिल्या. इथं आहे ना ही जी साखर आहे ना ती कशामुळं माहिती नाही पण ओलसर झाली, अगदी थोडीशीच राहिली आहे पण थोडासा ओलसरपणा आला तिला, तर ती पण व्यवस्थित अशी काढून घेतली. आता ती ना लवकर वापरून टाकावी लागेल. आणि त्यानंतर इकडे बघा भांड्याची पाटी घासून घेते, कारण कामाची आता सुरुवात झाली आहे आणि नॉनस्टॉप आजचा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे, तर थोडंसं स्पीड दिलेला आहे मी व्हिडिओला, समजून घ्या, कारण आहे ना जवळजवळ दोन तीन तासाचं पूर्ण शूटच झालेलं होतं दिवसभरातलं, कारण दिवसभर माझी किचनची deep cleaning चालू होती आणि एवढं शूट केलेलं एडिट करून करून किती तुम्हाला दाखवणार आहे. अगदी तीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळं काही दाखवणं शक्य नाही राहत, त्यामुळे ना थोडासा स्पीड दिला व्हिडिओला. इथं मी ना आधी बरण्या घासायला सुरुवात केली आहे आणि रुई बघा कशी एजाय करते. तर तिला मी म्हणत होते आंघोळ करून घे, पण तिचं काही लक्ष लागेना, कारण आई कामावरती तिला पण मदत करायची होती. पण तिला म्हटलं आधी आंघोळ कर आणि मग मला मदत कर, तोपर्यंत आहे ना मी ह्या बरण्या वगैरे घासून ठेवते. तरी ते ना बरण्या घासून घेतल्या आणि ना इथं क्षारयुक्त पाणी आहे, त्यामुळे ना बरण्या वगैरे लगेच घासल्या की पुसावं लागतात, कारण लगेच डाग पडतात. त्यामुळं जेवढ्या बरण्या घासून झाल्या ना तेवढ्या मी लगेच पुसून घेते एका कॉटनच्या ओढणीने, कारण जर पुसले नाही ना त्याला लगेच डाग पडतात. मी मागच्या वेळेस घासलं होतं ना तेव्हा म्हणजे माझ्या लक्षात आलं होतं की भांड्यांना डाग पडतात. आणि असे पण आहे ना रोजच्या वापरातले भांडे मी घासले की म्हणजे जास्त वेळ जर सुकले नाही ना त्याला डाग पडून जातात, त्यामुळे ना लगेच पुसून घेऊ म्हटलं, कारण हे भांडे आपण काही रोज रोज घासत नाही. बरण्या झालं किंवा डबे झालं तर हे आपण कधी मध्ये घासायला काढतो आणि एकदा घासले आणि छान चकी आली त्याला की आपल्यालाही किचनमध्ये काम करायला अगदी फ्रेश वाटतं. आणि कसं असतं आपल्या गृहिणींचा आहे ना जास्त वेळ हा किचनमध्येच जात असतो, त्यामुळे ना आपलं किचन जेवढं म्हणजे फ्रेश असेल किंवा जेवढं स्वच्छ असेल ना तेवढं आपल्याला काम करायला उत्साह येतो. आणि किचनमध्ये ना जर म्हणजे धूळ वगैरे असेल किंवा मग किचन खराब असेल ना तर आपल्याला आहे ना ते काम करू वाटत नाही किंवा तिथं मन लागत नाही आणि आपण आहे ना एक उत्साहीपणाने असं काम करू शकत नाही. त्यामुळे ना किचन हे व्यवस्थित आणि साफसुथरं आणि व्यवस्थित असं ठेवलं पाहिजे असं तरी मला वाटतं. बऱ्याच गृहिणींचं काय होतं सगळं काही आवरता पण किचन त्यांचं आवरायचं राहून जातं आणि त्यामुळे ना खूप अस्ताव्यस्त दिसतं, पण ते तसं नाही केलं पाहिजे. तरी तर बघा ह्या गावाकडून आणलेल्या मिरच्या होत्या, त्यावेळेस आणल्या तर कडक वाळलेल्या होत्या, पण आहे ना त्या कापडी पिशवीत राहिल्यामुळे ना सादळून गेल्या. परत मी आता आहे ना वरती उन्हात ठेवल्या त्या, म्हटलं कडक झाल्या की एका प्लॅस्टिकच्या पिशवीत व्यवस्थित भरू. तर असं बोलत होते मी की आपलं आपण आहे ना आपलं किचन आहे ना व्यवस्थित ठेवलं ना तर आपण स्वयंपाक करू किंवा आपण कुठलंही काम आवरू ना तर अगदी फ्रेश वाटतं. तुम्ही ना म्हणजे मी नाशिकला राहत होते तेव्हाही जरी माझे व्हिडिओ बघत असाल ना तुम्हाला लक्षात येत असेल, कारण मी वरचे वर आहे ना किचन असं साफ करत राहते आणि त्याने ना आपल्याला फ्रेश आनंदी उत्साही वाटतं आणि कुठलंही काम करायला घेतलं ना तर आपण ते व्यवस्थित करू शकतो, कंटाळवा न हो कंटाळा आपल्याला येत नाही. तरी ते ना आता डबे पण घासून घेते आणि एक दोन डबे घासले की ते लगेच पुसायचं काम मी करून घेते, कारण ते जर पुसले नाही म्हटलं तर डब्यांवर लगेच डाग उमटतील. कारण मागच्या वेळेस असं झालं होतं की मी ना बाहेरून डबे पुसले आणि पालथे घालून दिले उन्हामध्ये, म्हटलं आतून काही डाग पडणार नाही, पण तरी पण आहे ना आतून पण डाग पडले होते. त्यामुळं व्यवस्थित यावेळेस आहे ना मेहनत घेऊन दोन्ही साईडनी आतून आणि बाहेरून डबे छान असे पुसून घेतले आणि यावेळेस आहे ना ताई न मी विम लिक्विडचा आहे ना वापर जास्त केला गेला माझ्याकडून. म्हटलं चला लिक्विडच्या वापरनी तरी डाग पडणार नाही, पण तसं काहीच झालं नाही. लिक्विड जरी वापरलं तरी पण आहे ना डाग पडत होते, कारण विहिरीचं पाणी आहे आणि क्षारयुक्त आहे ना, त्यामुळं जास्त डाग वगैरे पडतात. किचन झालं किंवा मग बाथरूममधल्या ज्या बादल्या वगैरे आहेत ना त्याच्यात जर पाणी राहिलं ना लगेच डाग पडतात. किंवा मग पातेल्यात सकाळी आपण आंघोळीसाठी पाणी तापायला ठेवतो ना, मी एका दिवशी शेअर करल तुम्हाला, एक जर पातेलभर पाणी तापवलं ना पूर्ण वरती पण क्षार येतात पाण्याला आणि खाली पातेल्याला पण आहे ना असं क्षाराचा थर असा साचतो. एखाद्या दिवशी मी नक्कीच तुम्हाला ते पण शेअर करेल. इतकं क्षार आहे ह्या पाण्यामध्ये. तरी तर बघा विम लिक्विडचा वापर एवढा केला होता मी की हाताला पूर्ण फेस होत होता. आणि ताई न खरं सांगते, नंतर आहे ना माझ दुसऱ्या दिवशी मी माझे हात बघितले तर पूर्ण आपण म्हणजे जे वरचे वरचे साल निघतात ना तसे साल निघल्यावानी झाले होते लिक्विडच्या जास्त वापरमुळं. तर असो आता मॉइश्चरायझर लावून वगैरे ना हात माझे व्यवस्थित झाले, अगदी थोडेसे राहिलेले आहेत पण ते पण आहे ना जातील निघून आणि हात क्लीन होतील. तरी ते ना सर्व डबे आता घासून घेते मी आणि ऊन आहे ना तोपर्यंत म्हटलं वाळून जातील, त्यामुळं पटपट आवरायचं काम चालू आहे. आणि पावसाळा सुरू होण्याच्या आधी ना आपण ही क्लिनिंग आहे ना केलीच पाहिजे असं तरी मला वाटतं, कारण पावसाळ्यात आहे ना थोडंसं असं ओलसरपणा आणि दमट वातावरण राहतं आणि त्यात जर आपलं घर स्वच्छ नसेल ना मग अजून आपल्याला म्हणजे नकोसं वाटतं. त्यामुळे ना पावसाळ्याच्या आधी ना ही क्लिनिंग मी करतच असते. मागच्या वर्षी पण तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केलाच होता मी. आणि कसं आपण जेवढं आवरू ना तेवढं फ्रेश वाटतं आपल्याला.
हाय सर्वांना. तर हे बघा एवढी ही रॅक आहे ना अशी रिकामी केली, डबे पूर्ण रिकामे केले. आणि आता दिसेल तुम्हाला इथं किती धूळ येते, किती धूळ बसलेली आहे. तर ही स्पाइस रॅक अजून रिकामी नाही केली आहे. आणि याच्यामध्ये काही असं एक्स्ट्राचं जे पॅकेटमधलं आहे ते सगळं एका टपात भरून ठेवलं. इकडं इथं तर काय आता राडा ठेवला नाही एवढा. आणि बाहेर दाखवते, सर्व डबे असे इथं पालथे घातलेत. आणि सगळ्या रूममध्ये मी राडा राडाच करून ठेवला आहे. मला असं आवरायचं म्हटलं की सगळीकडं पसारा घा घातल्याशिवाय होतच नाही असं वाटतंय. तर इकडं पण आहे ना हे बरण्यांमधलं सामान ठेवलं आहे बेडरूममध्ये. आणि हॉलमध्ये दाखवते, हॉलमध्ये तर खूप सारा राडा केला आहे मी, त्याच्यामुळं मी अहो घरी असताना आवरायला काढत नाही. तर इथं काही भांडे आणि तिकडे आहे ना वेफर्स वगैरे असे पापड आहे ना एका साडीवरती ठेवून दिले आहे, म्हणजे असं ते डबे घासले ना त्यासाठी. तर आता आहे ना पहिली पेटपूजा करूशी वाटते, कारण भूक तर खूप लागली आहे. तर म्हटलं चला आता जेवायला काहीतरी बनवू. आणि मग आहे ना मला ही रॅक घासायची आहे आधी. ही रॅक आहे ना इथे बेसिन जवळ येतं ना, तर त्यामुळे ही रॅक हे बघा कशी खराब होऊन गेली, पूर्ण अशी काळी काळी झाली आहे आणि पूर्ण क्षाराचे डाग पडलेले त्या रॅकला. तर ही पहिली घासायची आहे. ही रॅक असं वाटतंय आपली चांगली रॅक इथं ठेवून खराब होऊन जाणार आहे थोड्याच दिवसात असं वाटायला लागलंय आता, कारण किती तीन महिने झाले तेव्हा पूर्ण रॅक घासली होती मी, नंतर काय वरचीवर पुसली होती, पण घासून तर एकदा दोनदा झाली इथं आल्यापासून, तरी पण ती एवढी खराब होऊन जातीये.
तर बघू आता दुसरीकडं तर काय ठेवायला जागा नाही, त्यामुळं ती तिथंच ठेवायला लागणार आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. आधी काहीतरी ना मस्त जेवायला बनवते आणि मग पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर स्वयंपाक झाला, आमचे दोघींचे जेवण झाले. तर स्वयंपाकामध्ये ना आज चपात्या आणि जी आपली शेंगदाण्याची रशी किंवा झिरकं म्हणतो ना आपण, तेच बनवलं होतं. कारण साधं सोपं पटकन होणारं आणि वेळ वाचवणारं, भांडे पण जास्त भरत नाही म्हणून ते बनवलं. आणि लगेच इकडे ना रॅक रिकामी करून घेते जेवण झाल्यानंतर, कारण कसं म्हटलं ही रॅक आहे ना थोडीशी उन्हात वाळायला ठेवू घासून, आणि जेणेकरून आहे ना रॅकला डाग पडणार नाही. कारण एवढी रॅक तर आपण ओली असताना पुसत बसणार नाही, कारण यात वेळ खूप जाईल आणि एका दिवसात सगळं आवरायचं म्हटलं की नाकी नऊ येऊन जातं. किती छोटं मोठं कसंही किचन असू द्या, आवरायला ना खूप कंटाळा येतो एका दिवसात. तरी पण आज मी बरंचसं आवरण्याचा प्रयत्न केला आणि सर्व काही तुमच्याशी शेअर करते. तरी ते ना रॅक मी बाथरूममध्ये घासली, कारण बाहेर गॅलरीत जागा आहे घासायला, पण मी भांडे ठेवलेले होते, त्यामुळे इकडे बाथरूममध्ये रॅक घासून आणि उभी करून दिली बाहेर. आणि लगेच इकडे ना वरती जे जाळं जळमटं आलेली असतात किंवा भिंतीला जी धूळ आलेली चिटकलेली असते ना ती काढून घेते. कारण आपलं किचन साफ केलं आणि आपण भिंतीची धूळ वगैरे काढली नाही ना तर अजिबात फ्रेश वाटत नाही, त्यामुळं ती भिंतीची धूळ काढून घेतली. आणि हा जो झाडू आहे ना तो व्यवस्थित आहे, म्हणजे त्याचा आहे ना जो दांडा आहे तो खूप मोठा आहे आणि वरची धूळ वगैरे काढण्यासाठी ना सफिशियंट आहे. मी ऑनलाईनच घेतला होता, जर कुणाला घ्यायचा असेल तर त्याची क्वालिटी पण चांगली आहे, घ्यायचा असेल तर सांगा मला, मी लिंक देईन. त्यानंतर इथं बघा भांडे घासून घेते आणि रुईला म्हटलं मी जेवढे घासून देईल ना तेवढे भांडे तू पालते घाल एका चादरीवरती, का जेणेकरून ते वाळतील. तर ती मला थोडीशी मग मदत करू लागत होती. आणि हे रॅकचे भांडे कसे आधी घासलेलेच होते, त्यामुळे एवढे काय जास्त घासायची गरज नाही पडली, फक्त वरचेवर घासून घेतले जेणेकरून त्याची धूळ निघून जाईल. इथं रुई मला मदत करू लागतीये आणि सर्व भांडे ना ओले होते ते तिने ना त्या चादरीवरती पालथे घातले, म्हणजे पाणी पण निथळून जाईल आणि पटकन वाळतील म्हटलं रॅकला लावण्यासाठी. आता जवळजवळ ना दोन अडीच वाजले होते, पावसाचं म्हणजे वातावरण व्हायला सुरुवात पण झाली होती, ऊन थोडंसं कमी झालं होतं. तर म्हटलं आता पटपट आवरून घ्यावं लागेल. आणि हा पावसाळा आहे ना अवकाळी पाऊस आहे, कधी येतो कधी जातो काहीच सांगता येत नाही, त्यामुळे आपल्याला घरातलं काय आवरावं आणि काय नको असं झालं होतं. तरी मी मध्यंतरी ना म्हणजे रोज एक एक गोधडी ब्लँकेट असं धुवून सर्व धुत आणलं ब्लँकेट वगैरे, ते तर ते काही तुमच्याशी शेअर केलं नाही एवढं सगळं. फक्त एक जे मोठं ब्लँकेट आहे ज्या जे की ना खूप जास्त मोठं आहे आणि त्याला वाळायलाही जास्त वेळ लागल, तेच फक्त धुवायचं राहिले. बाकी म्हणजे आपले अंथरा पांघरायचे सर्व कपडेही धुवून झालेत माझे, कारण म्हटल्यानंतर पावसाळ्यात काय आपल्याला शक्य होणार नाही हे धुवायला. आत्ताच जो काही वेळ आहे तो म्हणजे एवढ्या पंधरा दिवसच, आणि नंतर एकदा मुलांची शाळा सुरू झाली की आपलं रुटीन खूप बिझी होऊन जातं, मुलांना घेऊन जा आणा,
यातच आपला वेळ जातो. त्यांचा अभ्यास घ्या, मग घरातलं आवरायचं, व्हिडिओ बनवायचे, काय काय बनवणार असं होऊन जातं. त्यामुळं आत्ता सर्व काही आवरून घेऊ म्हटलं. आणि यानंतर आहे ना थोड्या दिवस मला सुट्टीला पण जायचं आहे, बघू अजून फिक्स नाही आहे, पण जर सुट्टीला गेले तर परत धूळ होणार आहे. पण आता काय करणार आहे, एक फिक्स नाही आहे, त्यामुळं म्हटलं चला आता आवरून घेऊ. फिक्स असतं तर मग आवरलं नसतं. तर इथं बघा या रॅकचे ना सर्व काही बरण्या वगैरे जे काही राहिलेलं होतं, जे की ना मिरचीच्या वगैरे बरण्या होत्या त्या फक्त पुसून घेतल्या मी, त्या काही मी म्हणजे घासत बसले नाही, कारण त्या मागच्या वेळेस घासल्या होत्या. आणि मिरचीच्या बरण्या घासायच्या म्हटल्या की मिरची थोडीफार उडाली की खूप आग होऊन जाते डोळ्याची, हाताची वगैरे, त्यामुळे त्या फक्त अशा पुसून घेतल्या. आणि ही रॅक आहे ना एका ओल्या कपड्याने आधी पुसून घेते आणि परत सुक्या कपड्याने, जेणेकरून मी याच्यावरती ना आधी मुंग्याचा पण खडू लावलेला होता, तर ते मुंग्यांच्या खडूचे सगळे डाग वगैरे निघून जातील. आणि परत आहे ना मला नव्याने मग मुंग्यांचा खडू लावावाच लागेल जेव्हा मी ना डबे किंवा बरण्या ठेवणे. तर इथं बघा रॅक पुसून आहे ना हे भांडे परत मी पुसून लावून दिले, जसे जमल तसे थोडे लावले. आणि इकडं किचन आहे ना थोडंसं आवरून घेतलं, म्हटलं आता किचन काउंटर पूर्ण आवरून घेऊ. तर आधी ना मी गॅसची शेगडी उचलून खाली ठेवली आणि नंतर पूर्ण मग घासायला घेतलं. तर खिडकीला आहे ना जे पेपर लावलेले आहेत ना ते सूर्य मावळतो ना त्यावेळेस खिडकीतून खूप ऊन येतं आणि खूप चमकतं, मग त्यामुळं त्यासाठी लावलेले होते. तर ते थोड्या दिवस आता तसेच राहतील, नंतर एकदा पावसाळा सुरू झाला, ऊन कमी झालं की ते मग काढून घेईल मी. आता खिडकी तर क्लीन केलेली आहे त्यामुळं ते काय काढले नाही. त्यानंतर आहे ना ह्या सर्व टाईल वगैरे घासून घेतल्या व्यवस्थित. किचन ओटा घासून झाल्या, सर्व टाईल घासून झाल्या, त्या व्यवस्थित पाणी टाकून धुवून आणि पुसून घेतल्या. आणि नंतर इकडं आता घेतली गॅस शेगडी घासण्यासाठी. गॅस शेगडीत आपण रोजच घासतो, पण एकदा आपण डीप क्लिनिंगचा सुरुवात केली की सर्व काही भांडे घासल्याशिवाय आपण सोडतच नाही असं होतं. तर इथं आहे ना फक्त जे खाली गॅसच्या खाली ॲल्युमिनियमचे दोन डबे आहेत ना ते घासायचे राहून गेले माझ्याकडून. आणि ते घासायला ना एका डब्यात बाजरी आहे आणि एका डब्यात तांदूळ भरून ठेवलेले, ते आत्ताच पंधरा दिवसापूर्वीच घासून भरले, त्यामुळं मी काय ते आता घासणार नाही आहे. जर घासलेले नसते तर मग मी घासले असते, पण ते व्यवस्थित आहे म्हणून ते घासत नाही आहे. कारण एका दिवसात एवढं सगळं काही आवरायचं म्हणायला म्हणतो आपण आवरलं सोपं आहे, पण सगळं आवरायचं डिटेलमध्ये म्हटल्यावर आहे ना खरंच दोन दिवस लागतात. खूप वेळ निघून गेला माझा आवरायला आणि खूप दमल्यावानी झालं होतं आवरता आवरता.
दुपारनंतर तर खूप कंटाळा येत होता, कारण उन्हामुळे ना गरम पण खूप होत होतं आणि काम पण आवरायचं चालू होतं. आणि जर फॅन लावला तर धूळ वगैरे परत सगळी घासलेल्या भांड्यांवर बसल, त्यामुळं फॅन तर काही लावता येत नव्हता. तर इथे ना गॅस शेगडी मी व्यवस्थित अशी घासून घेतली आणि पाणी टाकून छान अशी धुवून घेतली आणि नंतर एका कोरड्या कपड्याने कोरडी केली. तर तुम्ही पावसाळ्याच्या आधीची क्लिनिंग आहे क्लिनिंग आहे ना करता की नाही हे मला कमेंट करून सांगा. भरपूर माझ्या अशा गोड गोड मैत्रिणी की त्या क्लिनिंग करतात आणि काही जणी आहेत की त्या नाही करत, कारण त्यांनी आधी केलेली असते संक्रांतीच्या वेळेस वगैरे. तसं तर मी पण आहे ना शिफ्ट झालो आम्ही तेव्हा पूर्ण क्लिनिंग केलेली होती, पूर्ण भांडे सगळे घासूनच लावले होते. पण परत म्हटलं चला आवरू. आणि माझं दरवर्षीचं असतं पावसाळा सुरू होण्याच्या आधीची ही तयारी, कारण पावसाळ्यात कुबट वास येतो ना, त्यांनी खूप म्हणजे आपलं अस्वच्छ होतं किचन आणि अशा किचनमध्ये काम करायचं म्हटलं की नको वाटतं. तर इथं बघा बेसिनच्या खालचा भाग आहे ना मी व्यवस्थित असा घासून घेते, कारण इथं जास्त करून आहे ना कुबट वास येतो, बेसिनचा वगैरे वास येतो ना, मग त्यामुळं तिथंच खराब होतं. त्यामुळं तिथं घासून घेतलं. आणि तिथं आहे ना मी गॅसची शेगडी ठेवत असते आणि रॅकच्या जागेवर म्हटलं रॅक आता ठेवून देऊ, कारण वरचं कसं जाळे वगैरे काढल्यानंतर मी पूर्ण झाडून घेतलं होतं, फक्त पुसायचं बाकी आहे, पण तेवढ्या जागेत पुसून आणि रॅक ठेवून दिली की आपल्याला बाकीचे भांडे त्याच्यावरती लावता येतील आणि मग बाकीची फरशी पुसता येईल. अशा दृष्टीने ना पटपट आवरत होते. तर इथे ना सर्व काही मग वाळायला ठेवलं आणि इकडे ना डबे आता घरात आणून घेते, कारण थोडंसं पावसाचं वातावरण झाल्यासारखं वाटायला लागलं. तर आता डब्यांमधलं सामान भरून ठेवायचं, जेणेकरून आहे ना पाऊस आल्यावरती सामान पण सादळतं त्यातलं आणि आपली हाल पण होईल म्हटलं, कारण बरण्या बाहेर डबे बाहेर आहेत आणि घरात आणून पण एवढा पसारा मांडायचा कुठं, खाली मांडलं की मग मुलं असले घरात की खूप मग इरिटेट होतं, मुलांना खेळायलाही भेटत नाही आणि आपलं काम चालू असलं की त्यांचंही काही ना काही होतंच मग, म्हणजे इकडं जा तिकडं जा, आपली चिडचिड नको व्हायला, त्यासाठी इथं मग आवरून घेतलं. आणि आपण कसं मुलांच्या छंदाने आणि आपलंही काम होईल अशाने आवरलं की मग आवरतं पटकन. तर इथं आहे ना कुरड्या वगैरे होत्या त्या डब्यात भरून घेतले आणि हे जे पॅकेटचं फूड आहे, जे की रुईचं काही खायचे पदार्थ किंवा मग आपले जे असतात जे खाण्यापिण्याचे किंवा मग काही डाळी साळी जे काही असतं ते, तर ते एका टपात भरून ठेवलेलं होतं ना, ते ना आता सॉर्टिंग करून दोन तीन डब्यांमध्ये असं ठेवून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला लवकर सापडतं ते. नाहीतर काय होतंय, सगळं मिक्स झालं की काहीच आपल्याला लवकर सापडत नाही आणि सगळे डबे उचकत बसावं लागतात आणि त्यांनी ना आपला गोंधळ उडतो, आपली स्वयंपाक करताना चिडचिड खूप होते. त्यामुळे हे सगळं असं व्यवस्थित आवरून ठेवते. जे काही मसाल्याचे पॅकेट होते ते बघून घेतले, जे काही एक्सपायर झालेलं होतं ते फेकून दिलं. हे ओट्स आहे ना बऱ्याच दिवसाचे होते आणि एका साईडच्या डब्यात ठेवले गेले होते, अगदी थोडेसेच आहेत पण मग ते एक्सपायर होऊन गेले, साईडला ठेवले गेले, त्यामुळं त्यामुळं ते आता टाकून देते. आणि इथे ना बाकीचं सर्व काही साहित्य आता दोन डब्यांमध्ये व्यवस्थित करून भरून घेतलं. जे आपले तळणीचे पदार्थ आहेत, जे की चकल्या, वेफर्स किंवा कुरड्या पापड, ते काही असं चुरा झालेला असतो ना आपण नेहमी नेहमी वाळत घालून, तर ती मी ना एका पिशव्यांमध्ये भरून ठेवलेलं होतं. तर त्या पिशव्या ना वेगवेगळ्या डब्यांमध्ये गेल्या की ते तळलं जात नाही. त्यामुळं ते पण आहे ना आता सर्व काही एका डब्यात भरून घेतलं, जेणेकरून तळायच्या वेळेस आहे ना एखादा डबा काढला की सर्व त्यातलं मग काढून आपल्याला तळता येतं. त्यानंतर आहे ना बरण्या घरात आणल्या आणि त्याच्यातलं सामान त्यात भरून घेतलं. सगळं काही मी शूट केलं नाही कारण खूप वेळ होतो शूट करायच्या नादात आणि ज्या कामाला आहे ना अर्धा तास लागणार असतो ना तर शूट करायचं असलं की त्या कामाला पाऊण तास लागून जातो, कारण आपला कॅमेरा अँगल बघणं किंवा शूट व्यवस्थित येतंय की नाही हे बघणं याच्यात वेळ जातो. काही जणांना वाटतं हा नुसतं व्हिडिओ बनवता काय आहे त्या व्हिडिओमध्ये असं तसं, पण नाही, एका व्हिडिओ मागं आहे ना खूप मेहनत असते. एक व्हिडिओ बनवून बघा आणि कमेंट करणाऱ्यांना विचार करून कमेंट करत चला, कारण एक व्हिडिओ जेव्हा आम्ही बनवतो ना, जे की यूट्यूबर आहेत त्यांना एका व्हिडिओ मागं आहे ना खूप सारी मेहनत असते. तो व्हिडिओ बनवणं, तो एडिट करणं, तो अपलोड करणं, अपलोड करण्यासाठी पण खूप अडचणी येतात. नेटवर्क इश्यू तर खूप येतो आणि पावसाळ्यामध्ये तर जरा जास्तच अजिबात व्हिडिओ अपलोड होत नाही, तर असे काही प्रॉब्लेम असतात. त्यामुळे ना म्हणजे एक कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी आवडला असेल ना तर लाईक करत चला. मी असो किंवा दुसरी कुठलीही यूट्यूबर असो, कारण एका व्हिडिओची किंमत आहे ना जेव्हा तो व्हिडिओ बनवणारी व्यक्ती ना त्याच व्हिडिओ बनवणाऱ्या व्यक्तीला माहीत असते. बघणाऱ्यांना काय चांगलं दिसलं किंवा न दिसलं त्याच्याशी काही जणांना काही घेणं देणं नसतं, फक्त व्हिडिओ आला पाहिजे असं बऱ्याच जणांच्या कमेंट पण येतात. तर इथं आहे ना मी रॅकवरती बरण्या कशा ठेवायच्या अरेंजमेंट थोडीशी बघत होते, कारण पहिल्यापेक्षा आहे ना थोडंसं वेगळ्या पद्धतीत ठेवू म्हटलं, कारण आपल्या किचनमध्ये आहे ना आपल्याला नवीन बघायला आवडतं आणि आपण नवीन नवीन काही केलं ना तर छान वाटतं. त्यामुळं मग वेगवेगळं बघत होते, म्हणजे वस्तू तेच भांडे तेच, फक्त त्यांची जागा बदलायची जेणेकरून आपल्याला फ्रेश वाटतं. तर इथं बघा पावसाचं वातावरण झालंय आणि ही जी बाजरी होती ना मी जी म्हटले ॲल्युमिनियमच्या डब्यात, तिला आहे ना मुंग्या लागून गेल्या होत्या, तर ती पण मी वाळत ठेवलेली होती, तर तिला घरात घेतलं आणि खूप सारा पाऊस यायला लागला. इकडे मी रॅक पण आहे ना आणून घेतली आणि मी यावेळेस आहे ना बरंचसं असं इथं बघा पाऊस आला होता तर सर्व पाणी ना दरवाजातून मध्ये आलं होतं, तर ते पण पुसायचं एक काम वाढवा झालं मला. आणि असं सांगत होते मी यावेळेस आहे ना बऱ्याचशा वस्तू आहे ना मी त्यांची जागा बदलली, म्हणजे वस्तू त्याच पण जागा बदलली की आपल्याला एक फ्रेश वाटतं आणि म्हणजे वेगवेगळं आपल्याला बघायला भेटलं की आपल्याला एक काम करायला पण उत्साह येतो किचनमध्ये. म्हणून मी वस्तूंच्या जागा आहे ना यावेळेस बऱ्याच साऱ्या बदलल्या आणि ते बघून आहे ना छान वाटलं मला. किचन जेव्हा पूर्ण आवरून झालं तेव्हा आधी ना जागा बदलायच्या वेळेस हे कुठं ठेवू ते कुठं ठेवू खूप सारा असा प्रश्न पडतो, कारण कुठं ठेवल्याने ती वस्तू व्यवस्थित दिसेल आणि आपलं मॅनेजमेंट व्यवस्थित होईल, आपल्याला ती वस्तू आहे ना घेता लवकर येईल काम चालू असताना. या दृष्टीने ना भरपूर सारा विचार करून आणि सगळ्या गोष्टी मग अरेंज करून घेतल्या मी.
तर आता जवळजवळ वाजलेत साडेपाच आणि सगळं काही आवरलं. रॅकमध्ये ना भांडे लावून झालेले आहेत, फक्त एक बॅरल घासलेला आहे, त्याच्यातलं जे सामान आहे ना किराणा वगैरे ते भरायचं राहिलं आहे, पण तो बॅरल ओला आहे, अजून उशिरा घासला होता त्याच्यामुळे तो राहिला. आणि खरं सांगते सकाळी जे आठ वाजेपासून आवरायला सुरुवात केली होती ना ते आत्ता स्टॉप झालं, कारण मध्ये ना स्वयंपाक केला ना मी तो अगदी पटपट स्वयंपाक केला, अगदी म्हणजे पाऊण तासात स्वयंपाक होऊन आमचे जेवणं पण झाले होते, इतकं पटकन आवरून घेतलं सगळं काही. आणि त्यानंतर रुईला झोपी लावायला गेले, तिथं फक्त मी अर्धा तास थोडंसं म्हणजे अर्धा तास तिला झोपी लावण्यात गेला माझा, इकडं तिकडं थोडासा, नाहीतर आहे ना बाकी मग नाहीतर बाकी ना सकाळपासून आवरतच होते. तर आता फायनली आवरलंय, अजून आवरलं नाही तरी फरशी पुसायची बाकी आहे आणि ज्या कॅरी बॅगी वगैरे काढल्या त्या सॉर्टिंग करून त्या टाकून द्यायचे आहे, कारण खूप काही एक्स्ट्राचं सामान निघतं. आपण जेव्हा घर आवरतो तेव्हा आपण हे ना वेळच्या वेळेला फेकत नाही, त्यामुळे ह्या गोष्टी होतात. तर तेवढा फक्त किराणा भरायचा आणि कॅरी बॅगी फेकायच्या, फरशी पुसायची, एवढं करून घेणार आहे आता. आणि आता आहे ना मोबाईल चार्जिंग संपत आली आहे, चारच टक्के चार्जिंग राहिली आहे, तर म्हटलं चला व्हिडिओची ते एंड करू, कारण सकाळपासून आहे ना चार्जिंगला सुद्धा लावला नाही मोबाईल मी. जो ट्रायपॉडला होता ना तो ट्रायपॉडला तसली तसाच होता, त्याच्यामुळे आता त्याची चार्जिंग संपली. मी मगाशी बघितलं तर अगदी म्हणजे दहा टक्के राहिली होती. त्याच्यानंतर भांडे वगैरे लावले आणि आता एंड करते व्हिडिओचा. आणि तसंही गॅलरीमध्ये ना स्पेस पण थोडाच आहे, अगदी सहा मिनिटाचा व्हिडिओ शूट होईल याच्यानंतर, एवढा स्पेस राहिलेला इथं स्क्रीनवरती दाखवता येईल. त्यामुळे ना ताईंनो ह्या व्हिडिओची इथेच एंड करते. खूप थकल्यावानी झालंय, पण आता आहे ना किराणा तर तो भरला जाणारच नाही थोड्या वेळ, त्याच्यामुळे हे कागद वगैरे सॉर्टिंग करून फरशी पुसून घेणार आहे आणि मस्त आंघोळ करणार आहे, फ्रेश होणार आहे आणि त्यानंतर चहा वगैरे घेणार आहे. तर चला ह्या व्हिडिओची इथेच एंड करते. तुम्हाला आहे ना हा डीप क्लिनिंगचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर थोडा जरी व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.